साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या 11 वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायमच दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक- न्यू रुपसंगम, सर्व व्हरायटी एकाच दालनात. स्पेशल जेन्ट्स वेअर. आमच्याकडे मिळेल Lycra shirt, casual shirt, formal shirt तसेच T shirt, Armani pant, four way Lycra pant, cotton pant, jeans pant तसेच 3/4 आणि बरंच काही. न्यू रुपसंगम स्पेशल जेन्ट्स वेअर. प्रोप्रायटर श्री तुषार जाधव. Mobile number 9922344708. ठिकाण गुलदगड कॉम्प्लेक्स, प्रगती विद्यालय रोड, राहुरी.